जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आपण तिसऱ्या दशकातील शेवटचा दहावा समास वैराग्य निरूपण पाहतोय. समर्थ एक अत्यंत महत्त्वाची ओवी सांगतात. ओवी काय, एक दोन ओव्या महत्त्वाच्या आहेत, पहा या. अहर्निशी ज्या भगवंता सकळ जीवांची लागली चिंता, मेघवरुषे जयाची सत्ता, सिंधू मर्यादा धरी, भूमी धरिली धराधरे प्रगट होईजे दिनकरे, ऐसी सृष्टी सत्ता मात्रे चालवी जोका. ही दृष्टी आहे आसपासच्या जगाकडे पाहण्याची. सूत्रबद्ध पद्धतीने जर जगाचा व्यवहार सुरू आहे, मग त्यातून माणसाला वजा केलं तरी तो व्यवहार सुरूच आहे. माणसांच्या पूर्वीही सुरू होता आणि पुढेही सुरू राहील. तर निश्चितच त्या व्यवहाराचा नियंता कुणीतरी असला पाहिजे. जी व्यक्ती स्वतःच्या मदामध्ये, स्वतःच्या अभिमानामध्ये, अहंकारामध्ये गुंतलेली आहे, तिला ही दृष्टी प्राप्त होत नाही. ही दृष्टी ज्याचा अभिमान सैल झालेला आहे त्याच्याजवळच असू शकते की जर याचा नियंता कुणीतरी आहे तर त्याचं स्मरण करणं आपलं कर्तव्य आहे. ऐसा कृपाळू देवाधिदेव नेणवे जयाचे लाघव, जो सांभाळी सकळ जीव कृपाळूपणे. सगळ्याचा तो सांभाळ करता आहे. ही गोष्ट सुद्धा आपण समजून घेऊया. एखाद्या गरम वस्तूला आपण स्पर्श केला की आपला हात मागे येतो, का तर आपल्याला चटका बसतो. म्हणजे आपल्या देहाला आपण सांभाळतो. आपल्या आत कोणीतरी आहे जो या देहाचा अशा पद्धतीनं सांभाळ करतो आणि अशाच पद्धतीनं तो चराचरामध्ये व्यापून आहे आणि त्या त्याच्या अस्तित्वातून तो सगळ्यांचा सांभाळ करतो. तुम्ही पहा, अगदी सूक्ष्म जीव जरी असला तरी त्याला त्याच्या संरक्षणाची जाणीव आहे. किडामुंगीला सुद्धा आहे आणि हत्तीला सुद्धा आहे. कुणाही जीवापाशी ही जी जाणीव आली ती कुठून आली? ती आत्म्यामधूनच आलेली आहे आणि त्या अर्थानं आत्मा सगळ्यांना कृपाळूपणे राखत आहे, सांभाळत आहे. या सर्वात्म्याला समर्थ श्रीराम म्हणतात. ऐसा सर्वात्मा श्रीराम सांडून धरिती विषय काम, ते प्राणी दुरात्मे अधम केले पावती.
नरजन्म हा एक वैशिष्ट्यपूर्ण जन्म आहे, वैशिष्ट्यपूर्ण योनी आहे. ही सत्ता जी आहे ती सत्ता ओळखण्याची क्षमता इतर योनींमध्ये नाही. जे काही निसर्गानं मिळालेलं आहे त्या मार्गावरती राहणं एवढंच इतर योनींना कळतं, समजतं. त्या पलीकडचं काहीही कळत नाही. प्रजोत्पादन करणं, स्वतःचं रक्षण करणं, पोट भरणं किंवा मुलाबाळांना जन्म देऊन त्यांचं संगोपन करणं इथपर्यंतच साधारण इतर योनींमध्ये क्षमता आहे. बुद्धिमत्ता असते, भावभावना असतात, पण त्यांनाही सीमा आहे. फार कर्तृत्व करता येत नाही. मी हा देह सोडूनही आणखी काय आहे या विवेकामध्ये शिरता येत नाही. नरजन्मामध्येच हे करता येतं. त्यामुळं आपल्याला आणि यच्चयावत सृष्टीला सांभाळणारा कुणीतरी आहे याची जाणीव अन्य योनीमध्ये येऊ शकत नाही. समर्थ म्हणतायत हा सांभाळणाराच श्रीराम आहे. इथे आता केवळ दाशरथी राम त्यांनी सांगितला नाही, व्यापकत्वानं परब्रह्म तत्व सांगितलं, सच्चिदानंद स्वरूप परमात्म तत्व सांगितलं. ते आपल्यापाशी आहे, आपल्याला सांभाळत आहे, तर त्याच्या जाणीवेमध्ये आपल्याला निश्चितपणे जाता येतं. अर्थात ते जाण्याचा मार्ग आपल्याला सद्गुरू दाखवतात. पण हे सगळं असूनही जो विषयांमध्येच गुंतून राहतो त्याला मग समर्थ दुरात्मा म्हणतात. साहजिक आहे, एवढं जर आपण साध्य करू शकतो नरजन्मामध्ये येऊन, तर ते न करता केवळ विषयच जर आपण उपभोगत राहिलो तर इतर प्राण्यांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहिला? रामे विण जे जे आस तितुकी जाणावी नैराश, माझे माझे सावकाश सीणची उरे. आता याचा अनुभव काहींना येतो धक्के खाल्ल्यानंतर, ठेच लागल्यानंतर. पण समर्थ म्हणतायत तिथपर्यंत जायचंच कशाला? आधी हे ऐका की भगवंताशिवाय आणखी कोणत्या गोष्टीमध्ये तुम्ही आस ठेवली तर तुमच्या पदरात दुःखच पडणार आहे, निराशा पडणार आहे, तळमळ पडणार आहे. आपण आस ही गोष्ट जरा समजून घेऊया. कोणतीही गोष्ट हवी असं वाटणं म्हणजे आपली आस आहे. मायेचा स्पर्श हवा, आपलेपणाचा स्पर्श हवा, किंवा भूक लागली असेल तर अन्न हवं, काहीतरी चांगलं पाहावं, काहीतरी चांगलं अनुभवावं. अनंत प्रकारच्या इच्छा आहेत. ही सगळी आस आहे आणि याचा उगम आपल्या जीवामध्ये असलेल्या वासनेमध्ये आहे. आपली वासना आपल्याला कायम अतृप्तेचा अनुभव देते. अतृप्तता म्हणजे जे आहे त्यामध्ये समाधान नसून जे नाही त्याची इच्छा असणं.
खरं म्हणजे आपण आपल्या ठिकाणी पूर्णच आहोत, पण आपण आपल्या ठिकाणी पूर्ण आहोत असा आपल्याला अनुभव नाही. हा अनुभव नसणं हे आपल्या वासनेचं कर्तृत्व आहे. म्हणजे ही वासना जळल्याशिवाय, मेल्याशिवाय आपल्याला आपल्या पूर्णत्वाचा अनुभव येऊ शकत नाही. आपल्याला भूक लागते, आपण अन्न सेवन करतो, पोटभर जेवल्यानंतर पोटावरून हात फिरवतो. अशी परिस्थिती येते की आता एक कणही अन्नाचा जाणार नाही. पण साहजिक आहे, अन्न पचतं, कालांतरानं पुन्हा भूक लागते, पुन्हा आस आलीच. आता कोणी म्हणेल की हे शरीरशास्त्रामध्येच येतं, याला इलाज नाही. तर ठीक आहे, आपण हे उदाहरण बाजूला ठेवून जे शरीरशास्त्रात येत नाही त्याचं उदाहरण पाहूया. एक कपडा आपण घेतला. आता तो कपडा आपल्याला काही काळ वापरता येतो बरं का. समजा तो धुवायला असेल तर दुसरा कपडा घेतो, तो वापरता येतो. बरं, आपलं जीवनही व्यस्त आहे, आपले अनेक संबंध आहेत आणि आपली अनेक कामे आहेत. घरात एका कपड्यांमध्ये समारंभाला गेलो तर दुसरा कपडा असावा म्हणून त्यासाठी एक वेगळा कपडा, कामावर जाण्यासाठी काही वेगळे कपडे, असे आपण कपडे घेतले. आता प्रत्येक समारंभासाठी, प्रत्येक घटनेसाठी एक एक कपडा, एक काय दोन किंवा तीन कपडे आपल्याकडे आहेत. तरीसुद्धा कपडे घेण्याचं आपण थांबतो का? रस्त्यातून जाताना काही पाहिलं, आवडलं तर घ्यावंसं वाटतं. ही आहे आस. प्रत्येक गोष्टीमध्ये अशी आपली वासना उच्छृंखलपणे आपल्यामध्येच नाचत राहते. कपड्यांचं एक उदाहरण दिलं, असं प्रत्येक बाबतीत मनुष्याचं आहे. आणि ही असलेली वासनेची हालचाल जीवाला स्वस्थ बसू देत नाही. काही हालचाल आपण बाजूला ठेवूया, दुर्लक्षित ठेवूया, कारण जीवाला जर पोषण हवं असेल, देह सांभाळायचा असेल तर काही गोष्टी वाटणं स्वाभाविक आहे. अन्नाचीच वासना आता मी काढून टाकतो असं आपल्याला म्हणता येणार नाही. चांगलं वस्त्र असावं, राहायला घर व्यवस्थित असावं, इथंपर्यंत ठीक आहे. पण इथंपर्यंत वासना न थांबता ती नाच करायला लागते, इथे मनुष्याची अडचण आहे. समर्थ म्हणतायत, तुम्ही भगवंताशिवाय जर इच्छा ठेवत असाल तर तिथे तुम्हाला दुःख भोगायला मिळणार. अन्न खाणं ही आपल्या शरीरासाठी आवश्यक असलेली इच्छा, कपडे घालणं किंवा आपलं घर असणं ही आवश्यक असलेली इच्छा, पण त्या इच्छेत सुद्धा आपण सीमा पाळत नाही. बाकीच्या इच्छांचा तर विचारच करायला नको. का? तर आपलं स्मरण मुळात चुकतं. भगवंताच्या स्मरणामध्ये आपल्याला अन्न खाता येतं, भगवंताच्या स्मरणामध्ये आपल्याला आपल्या घरी राहता येतं, भगवंताच्या स्मरणात सर्व व्यवहार करता येतात. तर भगवंताच्या स्मरणात आपल्या इच्छांना सीमित का करता येऊ नये?
ते तुम्ही करा असं एका अर्थानं समर्थ इथं सांगत आहेत. त्या इच्छांना कुठेतरी कुंपण घालण्याचा अभ्यास साधकानं करणं आवश्यक आहे. नाहीतर मग कितीही आणि कोणत्याही वस्तू खरेदी केल्या तरी आपल्याला अपुऱ्याच पडतील. कितीही इच्छा पुऱ्या केल्या तरी पुन्हा आणखी एक इच्छा उपस्थित होईलच. मग अशा वेळी आपण काय करणार? आपल्या देहाला मिळालेला काळ हा मर्यादित आहे. अनंत काळासाठी आपल्याला देह मिळालेला नाही आणि जी मर्यादा मिळाली आहे देहाला त्या मर्यादेचा अंदाजही आपल्याला नाही. मागचीच ओवी नाही का समर्थांनी सांगितली, येच क्षणी मरोनी जासी तरी रघुनाथासी अंतरलासी. मग अशा अवस्थेमध्ये आपली आस कुठे आहे, इच्छा कुठे आहे याचा बारकाईनं विचार करणं आवश्यक आहे. समर्थ म्हणतायत, इच्छा ठेवायचीच असेल तर रामामध्ये ठेवा, भगवंतामध्ये ठेवा. मग ते म्हणतात, जयास वाटे सीण व्हावा तेणे विषयो चिंतित जावा, विषयो न मिळता जीवा तगबग सुटे. ज्याला सीण हवा असेल, ज्याला त्रासच हवा असेल त्यानं मग भगवंताचं चिंतन करू नये, त्यांनी विषय चिंतनात राहावं. पण ज्यांना शांती हवी आहे, आत्मानंद हवा आहे, आत्मसमाधान हवा आहे, त्यांनी भगवंताचंच चिंतन करावं. सांडून राम आनंद घन, ज्याचे मनी विषय चिंतन, त्यासी कैसे समाधान लोलंगतासी. आपल्या प्रत्येक इंद्रियांचा एक एक विषय आहे. त्वचेला स्पर्श समजतो, जिभेला चव कळते, डोळ्यांना दृश्य दिसतं, कानांना आवाज ऐकू येतो, मनामध्ये विचार होतो, बुद्धीला तो विचार कळतो. पण हे सगळे विषय आहेत हे आपल्याला माहीतच असत नाही. इंद्रियांना जे जे अनुभवाला येतं ते सर्व विषयांमध्ये येतं आणि त्याचं चिंतन करणं म्हणजे तगमग आहे असं समर्थ स्पष्ट सांगतायत. त्या चिंतनामध्ये क्षीण आहे, कारण ते चिंतन आपल्याला त्या विषयांमध्ये घेऊन जातं, भगवंताचा विसर पाडतं. पण मग आपल्या मनाला आणि देहाला बाजूला ठेवून आनंदघन अशा परमात्म्याचं स्मरण करायचं कसं? हीच तर कला आहे जी सद्गुरूंकडून शिकावी लागते. जे मन साधनेच्या आड येतं त्याला साधनेला उपकारक करावं लागतं. जे मन आपल्याला नको आहे ते साधनेसाठी मात्र लागतं. म्हणूनच मन हे एका सांध्यावरती आहे. एकीकडे परमात्म्याचा अनुभव आहे आणि दुसरीकडे विषयाचा, देहाचा अनुभव आहे. या सांध्यावरचं मन आपल्याला भगवंताकडे वळवावं लागतं. साधनेला उपयोगी, उपकारक त्याला करून घ्यावं लागतं आणि मग भगवत चिंतनात रमावं लागतं.
आपल्या मनानंच आपण ठरवणार की विषयांकडे जाऊया आणि आपल्या मनानंच आपण ठरवणार की आता नामस्मरणाला, ध्यानाला, पूजेला बसूया, आता दासबोध श्रवणाला बसूया. दोन्हीकडे आपलं मनच आहे. म्हणूनच मन हे विषयाला आणि मोक्षाला कारणीभूत आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो. मग तिथे काय उपयोगी पडतो आपल्याला, तर तो आहे विवेक. म्हणून समर्थ सांगतायत, सांडून राम आनंदघन ज्याचे मनी विषय चिंतन, त्यासी कैसे समाधान लोलंगतासी. म्हणजे विषयाचं चिंतन करायचं की भगवंताचं, रामाचं किंवा आपल्या सद्गुरूंचं चिंतन करायचं किंवा सद्गुरूंनी जो उपदेश केला त्या उपदेशाचं चिंतन करायचं, याचं स्वातंत्र्य आपल्यापाशी आहे. तो विवेक न करता आपण जर सहज स्वभावानुसार विषयामध्येच लोळत राहिलो तर समाधान आपल्याला मिळणार नाही, हे संतांना सांगायचं आहे. विषयामध्ये सुख समाधान मिळतं, पण तो भास असतो, ते तात्कालिक मिळतं, म्हणून त्या समाधानाचं परमार्थाला वावडा आहे. अखंड असलेलं समाधान केवळ भगवंतापाशी आहे. त्यामुळे त्याला सोडून जर आपण विषयात राहिलो तर आपल्या पदरात असमाधानच राहणार. जयास वाटे सुखची असावे, तेणे रघुनाथ भजनी लागावे, स्वजन सकळही त्यागावे, दुःख मूळ जे. म्हणजे आपल्या आप्तेष्टांचा त्याग करा असं समर्थ सांगत नाही आहेत बरं का, किंवा घर सोडा. आपले स्वजन कोण आहेत तर आपले षड्रिपू हे सध्या आपले स्वजन आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जणू आपले जीवलग होऊन बसलेले आहेत. अंतर्मुख होऊन पहा, आपल्या आत एकतर काम तरी आहे किंवा क्रोध तरी आहे, कशाचा लोभ तरी आहे किंवा कुणाबद्दल मत्सर तरी आहे. या व्यतिरिक्त आपण असतच नाही अशी आपल्या जीवनाची तऱ्हा आहे. हे विकार जे स्वजन होऊन बसलेले आहेत त्यांचा त्याग करून भगवंताचं भजन करा असं समर्थ सांगतायत. म्हणजे आपल्या षड्विकारांच्या त्यागाचा अभ्यास नामस्मरणाबरोबर, ध्यानाबरोबर अत्यंत आवश्यक आहे असा त्याचा अर्थ झाला नाही का? काम ठेवायचा, क्रोध तसाच ठेवायचा, मत्सरही करायचा आणि सकाळी वेळ झाल्यानंतर नामस्मरणाला बसायचं, यांना आपल्या पदरात काहीही पडणार नाही. चित्तशुद्धी होणार नाही. नाम केवळ नामाच्या जागी राहील आणि चित्त चित्ताच्या जागी राहील. आपल्या अंतर्बाह्य आचरणाकडं बारकाईनं लक्ष देऊन दुर्गुण काढून टाकण्याचा अभ्यासही साधनेबरोबर करावा लागतो.
साधनेमुळं अंतरंग ज्या हालचाली होतात त्या वेगळ्या, त्या गुरुकृपेने होतीलच, पण बहिरंग साधनासुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. आपण देहानं काय करतो, मनानं काय करतो, आपले विचार कुठल्या दिशेला जात आहेत, कुठल्या कृतीमधून आनंद घेण्याची आपल्याला सवय आहे आणि सद्गुरू आपल्याला कसं जगायला सांगत आहेत याचा नीट विचार करून आपण आयुष्य जगलं पाहिजे. समर्थ म्हणतात, सुख हवं असेल तर असं करा, दुःखच हवं असेल तर विषय चिंतन करा. जेथे वासना झोंबून पडे तेणेची अपाये दुःख जडे, म्हणून विषय वासना मोडे तो एक सुखी. विषयजनित जे जे सुख तेथेची होते परम दुःख, पूर्वी गोड अंती शोक नेमस्था आहे. आणखी किती स्पष्टपणे सांगायचं? कुठलंही विषय सुख पहा, सुरुवातीला गोडच वाटतं, पण अंती ते शोकदायक असतं, म्हणजे अंती ते तळमळ उत्पन्न करतं. तहान भागल्यानंतर शेवटी आणखी तहान शिल्लक राहते किंवा आणखी तहानेच्या दिशेनं आपण जातो. व्यसन ज्या व्यक्तीला लागतं त्याला जाऊन कधीतरी भेटा आणि त्याच्याशी बोला. तोच सांगेल की मला हे कळत आहे, हे माझं चुकत आहे, पण मी स्वतःला आवरू शकत नाही. अशीच दशा प्रत्येक विषयाच्या बाबतीत आपली असते. एक प्रकारे व्यसनी माणूस जसा दारूच्या किंवा सिगारेटच्या आहारी जातो, अंमली पदार्थांच्या आहारी जातो, तसं आपण विषयांच्या आहारी जातो. विषयांचं व्यसनच एक प्रकारे आपल्याला आहे. एका विषयातून तृप्ती मिळाली की दुसऱ्या विषयाची आस आत उत्पन्न होते आणि आपण अक्षरशः त्या दिशेनं झेप घेतो. तो विषय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत माणसाला चैन पडत नाही. समर्थ म्हणतायत, हे काही सुख झालं का? हे दुःखच आहे ज्यामध्ये तू सुख मानत आहेस. असं न करता जो भगवंत आहे त्याच्याकडे वळव तुझी वासना, तुझ्या इच्छा, तुझे षड्रिपू सर्व त्या दिशेला वळव. मन आपल्याला नको आहे, पण तो साधनेतील अंतिम टप्पा झाला. पण सुरुवातीला मनालाही त्याच्याकडे वळव, विचारांना त्याच्याकडे वळव, बुद्धीला, चित्ताला त्याच्याकडे वळव. विचारच करायचा आहे ना, तर सद्गुरूंच्या चरित्राचा करायला काय हरकत आहे? विचारच करायचा आहे तर भगवंतांच्या लीलांचा करायला काय हरकत आहे? विचारच करायचा आहे तर सद्गुरूंच्या उपदेशाचा करायला काय हरकत आहे? म्हणजे श्री महाराज गदगला गेले तेव्हा काय झालं, श्री महाराज जालन्याला गेले तेव्हा काय झालं, इंदोरला गेले तेव्हा काय झालं, गोंदवल्यात त्यांनी कसं कार्य केलं, असे विचार करत बसायला काय हरकत आहे? हेही करायचे नसतील तर आजच्या प्रवचनामध्ये श्री महाराज आपल्याला काय सांगतायत त्याचा विचार करायला काय हरकत आहे?
मन विचार करताना तर मन साधनेकडे वळवणं म्हणजे हेच करणं. भगवंताचं जे अक्षरी नाम आहे ते घेण्यासाठी सुद्धा आपलं मन, आपली बुद्धीच वापरली जाते. तर त्या ठिकाणी ती वापरणं म्हणजे ती साधनेकडे वळवणं. पण तेच जर आपल्या इंद्रियांशी संबंधित सुखांकडे आपण वळवलं तर ते दुःखाला कारण ठरतं. विचार करून पहा, रामनामामध्ये किंवा भगवंताच्या कोणत्याही नामामध्ये आपल्या इंद्रियांच्या विषयांचा संबंधच येत नाही. किंवा ध्यानमार्गाचा विचार केला तर ध्यानाला बसल्यानंतर ध्यानामध्ये जी शांती मिळते त्या शांतीचा कोणत्याही इंद्रियांशी संबंध असत नाही. याची वासना ठेवणं, ध्यानाला बसण्याची इच्छा बाळगणं, नामस्मरण करण्याची इच्छा बाळगणं म्हणजेच आपल्या मनाला मोक्षासाठी वापरणं. विषय सुखाचं दुःख कसं असतं हे समजावून सांगताना समर्थ दृष्टांत देतात पहा. गळ गिळीता सुख वाटे, ओढून घेता घसा फाटे, काते बापुडे मृग आपटे, चारा घेऊन पळती. गळाला कणकेचा गोळा लावलेला असतो, तो गिळताना माशाला सुख वाटतं, पण गळ वरून ओढला गेला की माशाचा गळा फाटतो. एखादं हरिण हिरवागार चारा तोंडात घेतं, त्याला सुख वाटतं, तोंडात घेऊन ते पळायला लागतं, पण ठेच लागून तोंड फुटतं त्याचं. समर्थ म्हणतायत या विषय सुखाची अशी गत आहे. तैसी विषय सुखाची गोडी, गोड वाटे परिते कुडी, म्हणून या आवडी रघुनाथी धरावी. आता इथपर्यंतचा उपदेश ऐकल्यानंतर श्रोत्यानं प्रश्न विचारलेला आहे की नक्की सार्थक कसं काय घडेल, यमयातना कशा काय चुकतील. आता इथं यमयातना म्हणजे एका अर्थानं जन्ममरणच आहे बरं का. श्रोता विचारतो की देव कुठे आहे, तो मला कसा भेटणार, दुःखमूळ जो संसार आहे त्याचा बंध कसा काय तुटणार, माझी जी अधोगती सुरू आहे ती तुटून माझा उद्धार कसा होणार. धडपुडी भगवत प्राप्ती होऊन चुके अधोगती, ऐसा उपाय कृपामूर्ती मज दिनासी करावा. हे सगळं ऐकून वक्ता म्हणतो, वक्ता म्हणे हो एक भावे भगवत भजन करावे, तेणे होईल स्वभावे समाधान. भगवत भजन करणं, साधना करणं हेच वक्त्यानं त्याला दिलेलं उत्तर आहे. पण तिथे एक भावे हा अत्यंत महत्त्वाचा शब्द वक्त्यानं उच्चारला. एक भाव तेव्हाच येईल जेव्हा आपल्याला सद्गुरू असतील. आता हे माझे सद्गुरू, इथे माझा एक भाव. सद्गुरूंशिवाय परमार्थात काहीही प्राप्त होत नाही. हे उत्तर ऐकूनही पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केला श्रोत्यानं, कैसे करावे भगवत भजन, कोठे ठेवावे हे मन, भगवत भजनाचे लक्षण मज निरोपावे. ऐसा म्लान वदने बोले, धरिले सदृढ पाऊले, कंठ सद्गदित गळाले, अश्रुपात दुःखे.
श्रोत्याची अवस्था पहा, त्याच्या डोळ्यांमधून अश्रू गळत आहेत, त्यानं वक्त्याचे पाय घट्ट धरलेले आहेत. इथे आता आपण समजू वक्ता म्हणजे सद्गुरूंचे किंवा समर्थांचेच पाय घट्ट धरलेले आहेत. आणि तो विचारतोय, तुम्ही भगवत भजन हा उपाय सांगता, पण ते भजन करायचं कसं? माझ्या मनाला मी बाजूला कसं ठेवायचं? कोठे ठेवावे हे मन? अशा या भगवत भजनाचं लक्षण तरी काय आहे? एवढं विचारल्यानंतर देखोन शिष्याची अनन्यता, भावे वोळला सद्गुरुदाता, स्वानंद तुंबळेला आता पुढिले समासी. इतक्या अनन्यतेनं, इतक्या भक्तिपूर्ण अंतःकरणानं विचारल्यानंतर सद्गुरूंनाही आनंदच झाला. सद्गुरू आता अत्यानंदानं त्याचं उत्तर देणार आहेत. समर्थ म्हणतायत हा भाग पुढच्या समासामध्ये येईल. इथे हा तिसरा दशक समाप्त होतो आणि पुढचा नवविधा भक्तीचा चौथा दशक सुरू होतो. भगवत भजन कसं करायचं? भजन म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधना बरं का. देवापुढे टाळ घेऊन आपण भजन म्हणतो तेवढाच सीमित अर्थ इथे नाही. म्हणजेच सद्गुरुपदिष्ट साधनेचे नऊ मार्ग आहेत, नवविधा भक्ती आहेत. उजळणी पाहत असताना आता पुढच्या दशकाला आपण यथावकाश प्रारंभ करूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.